नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेशात उद्या होणाऱ्या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी तयारी पूर्ण. 12 जिल्ह्यात 69 जागांसाठी मतदान. तामिळनाडूतील सत्ता संघर्ष निर्णायक टप्प्यावर, मुख्यमंत्री ई. पलानीस्वामी आज विश्वासदर्शक ठराव मांडणार. बळकट अर्थव्यवस्थेसाठी आरबीआय प्रयत्नशील, मात्र विमुद्रीकरणाचा फायदा तात्काळ नाही, आरबीआय गव्हर्नर उर्जित पटेल यांचं प्रतिपादन. महापालिका पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठीचा प्रचार शिगेला, सर्वपक्षीय नेत्यांच्या जाहीर सभांचं आज आयोजन. आणि ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांचं निधन. पाहूया सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेशमध्ये उद्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. 12 जिल्ह्यातल्या 69 जागांसाठी मतदान होईल. सुमारे 2 कोटी 41 लाख नागरिक मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. तर या जागांसाठी 826 उमेदवार रिंगणात आहेत. इटावामध्ये सर्वाधिक म्हणजे 21, तर हैदरगडमध्ये सर्वात कमी म्हणजे फक्त 3च उमेदवार आहेत. या मतदानासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी 25,606 पोलीस चौक्या उभारण्यात आल्या आहेत. अनेक ठिकाणी तिरंगी लढत अपेक्षित आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री ई. पलानीस्वामी आज विधानसभेमध्ये विश्वासदर्शक ठराव मांडणार आहेत. मात्र तिथली राजकीय परिस्थिती सतत बदलत आहे. पनीरसेल्वम यांनी या विश्वासदर्शक ठरावाविरोधात मतदान करण्याचं आवाहन आमदारांना केलं आहे. आजच्या विश्वासदर्शक ठरावापूर्वी आणखी एक आमदार पनीरसेल्वम यांच्या गटात दाखल झाला. त्यामुळे पलानीस्वामी यांच्या गटात 123 सदस्य आहेत. दोन्ही गटांकडून आमदारांना आपल्याकडे ओढण्याचे प्रयत्न होत आहेत. पलानीस्वामी यांच्या समर्थकांची संख्या 117पेक्षा कमी झाल्यास त्यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. पक्षाच्या सिद्धांताविरोधात गेल्यामुळे शशिकला आणि त्यांच्या 2 नातलगांचं पक्षांचं प्राथमिक सदस्यत्व रद्द करत असल्याचं पनीरसेल्वम यांच्या गटाकडून सांगण्यात आलं. निवडणूक आयोगाकडून शशिकला यांना फटका बसला आहे. त्यांच्यासह 2 नातलगांना पक्षाच्या पदावरून हटवण्यात आलं. पनीरसेल्वम गटाकडून तक्रार आल्यानंतर आयोगानं शशिकला यांना नोटीस पाठवून 28 फेब्रुवारीपर्यंत उत्तर देण्यास सांगितलं आहे.
देशाचं लष्कर आणि सुरक्षेसारख्या संवेदनशील विषयांवर विरोधकांनी राजकारण करू नये अशी अपेक्षा पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केली. ते काल नवी दिल्लीत बोलत होते. जम्मू काश्मीरविषयी लष्करप्रमुख जनरल बिपिन रावत यांनी केलेल्या वक्तव्यात काहीही चूक नसून काश्मीर खोऱ्यात मानवाधिकारांचं काहीही उल्लंघन होत नाही असंही सिंह म्हणाले. भारतीय लष्कराविषयी सर्वांनाच अभिमान असायला हवा. त्यांचं देशावर असलेलं ऋण आपण कधीच फेडू शकणार नाही. त्यामुळे आपल्या बेजबाबदार वक्तव्यांमुळे सैन्य दलाचं मनोधैर्य खच्ची होणार नाही याची काळजी घ्यायला हवी असंही ते म्हणाले. अशा वक्तव्यांचा दुष्परिणाम पक्षीय राजकारणावर नाही तर देशाच्या सुरक्षेवर होतो याची जाणीव राजकीय नेत्यांनी ठेवावी असा सल्लाही सिंह यांनी दिला. विमुद्रीकरणानंतर भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर नव्यानं उभारी घेईल असा विश्वास रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी व्यक्त केला. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर 7.1 टक्क्यांवरून 6.9% असेल असा सुधारित अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला. मात्र 2017-18 या वर्षात हा दर पुन्हा 7.4 टक्क्यांवर पोहोचेल असं पटेल म्हणाले. मुंबईसह 10 महापालिकांची आणि पंचायत समित्यांच्या प्रचाराची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आल्यानं आज सर्वपक्षीय महत्त्वाच्या नेत्यांच्या जाहीर सभांचं आयोजन राज्यभर करण्यात आलं आहे. कालही दिवसभर राज्यात महत्त्वाच्या सर्वपक्षीय सभा झाल्या. पाहूया सभांचा वृत्तांत. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातल्या सर्व झोपडपट्टीधारकांना वर्ष 2019पर्यंत मालकी हक्काचे पट्टे आणि स्वस्त घरं देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते काल अमरावतीमध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाच्या प्रचारसभेत बोलत होते. मेक इन इंडिया अभियानामुळे विदर्भात अनेक उद्योग येत असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. येत्या काळात आधुनिक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर म्हणून अमरावतीला ओळख मिळवून देण्यासाठी भाजपाला एक हाती सत्ता द्या असं आवाहन त्यांनी जनतेला केलं.
महाराष्ट्रातले जे 6 महसुली मुख्यालयाची गावं आहेत, शहरं आहेत, या शहरांमध्ये सगळ्यात मागे जर कोणी राहिलं असेल तर दुर्दैवाने आमचं अमरावती मागे राहिलं. आता आमचं अमरावती मागे राहणार नाही. इतकी वर्ष खऱ्या अर्थानं महानगरपालिका होऊन देखील ज्या प्रमाणात निधी मिळाला पाहिजे तो मिळाला नाही. काही निधी डॉक्टर देशमुखांनी खिचून आणला होता, पण त्यानंतर कधीच निधी मिळाला नाही, त्याच्या आधी मिळाला नाही. आता मात्र या ठिकाणी आपलं सरकार आल्यानंतर आतापर्यंत 450 कोटी रुपये या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आम्ही दिले आहे. आमच्या गडकरी साहेबांनी जवळजवळ 500 कोटी रुपयाचे रस्ते आणि उड्डाणपुलं या क्षेत्रामध्ये दिलेले आहेत. या अमरावतीचा चेहरा आपण बदलतोय.
फडणवीस यांनी काल नागपूरमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा रिपाई बरियम युतीची प्रचारसभा घेतली. विकासरूपी व्याज देणाऱ्या विश्वासू बँकेतच मतरूपी गुंतवणूक करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी जनतेला केलं. इतर बँकांची दिवाळखोरी निघाली आहे असं सांगत त्यांनी इतर पक्षांवर टीका केली. सगळा विकास भाजपानंच केला असेल तर मग बाकीच्यांनी काय केलं असे खडेबोल सुनावत ठाण्याच्या गेल्या 25 वर्षातला विकासाचं श्रेय फक्त शिवसेनेचंच असल्याचं ठाम प्रतिपादन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. ठाण्यातल्या जाहीर प्रचारसभेत काल बोलताना ठाकरे यांनी गुंडांना प्रवेश देण्यावरून भाजपावर चांगलंच टीकास्त्र सोडलं. हिंदुत्वावर आधारित युती भाजपानं तोडली असा आरोप करत युती तोडल्यावर शिवसैनिकांना समाधान वाटल्याचंही ते म्हणाले. मंत्रालयातला कारभार पारदर्शक करण्याची गरज असल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं. भ्रष्टाचारामुळे सर्वसामान्य जनतेला होणारा त्रास आपल्याला मान्य नसल्याचं सांगत नागपूरच्या विकासाबद्दलची भूमिका केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केली. ते काल नागपूर इथं महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचार सभेत बोलत होते. नागपुरातील 9700 तरुणांना आपण रोजगार दिला असून येत्या 2 महिन्यात राज्य आणि केंद्र सरकार मिळून 50,000 तरुणांना रोजगार देणार असल्याचं गडकरी यांनी म्हटलं आहे. तसंच विजेवर चालणाऱ्या 400 टॅक्सी गाड्या शहरात सुरू होणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. कचऱ्यापासून इथेनॉलची निर्मिती करणारं तंत्रज्ञान विकसित झालं असून अशा प्रकारे तयार झालेल्या इंधनाचा वापर वाहनांमध्ये करण्यात येईल असंही गडकरी म्हणाले. जनतेशी भावनिक नातं निर्माण करून त्यांना फसवून सत्ता काबीज करण्याचं काम भाजप सरकार करत आहे. यासाठी पालिकेच्या निवडणुकीत या पक्षाला पालिकेत सत्ता देऊ नका असं आवाहन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं. पुण्यातील खडकी बोपोडी परिसरात पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं सभा झाली. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी या सरकारवर तोफ डागत हे सरकार बनवाबनवी करणारं सरकार असून नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. गेल्या 25 वर्षापासून नांदणारी युती तुटली आहे. एकमेकांवर तोफ डागून सत्तेसाठी शिवसेना काहीही करू शकते. जर पुण्याची पालिका द्यायची असेल तर नागरिकांनी मतदान करताना विचार करण्याची गरज असल्याचं मत अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं.
मंदिर मस्जिदीचा प्रश्न समोर करून, भावनात्मक प्रश्न निर्माण करून लोकांचे मत घेण्याचा प्रयत्न हे त्यावेळेस तत्कालीन भाजपच्या नेत्यांनी त्यावेळेस केला होता. बाबरी मस्जिद राम मंदिरचा विषय हा त्यावेळेस लोकांसमोर आला आणि त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणावर सेक्युलर मतांचं विभाजन करण्याचा प्रयत्न भाजपने त्यावेळेस यशस्वीरित्या पार पाडला. मित्रांनो, जर निवडणूक आली की मंदिरचा प्रश्न घ्यायचा आणि मंदिराचा प्रश्न घेऊन लोकांची मतं कशी घेता येतील याकरता भावनात्मक पद्धतीने त्या विषयाचा वारंवार लोकांचा उच्चार करायचा हा भाजपचा धंदा काही नवीन नव्हता.
पिंपरी चिंचवडमध्ये संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी अजित पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. अजित पवार यांना पिंपरी चिंचवड महापालिका हातून जाण्याची भीती आहे, तर उद्धव ठाकरे यांना मुंबई महापालिका हातून जाण्याची भीती आहे, म्हणूनच ते भाजपाच्या नावानं खडे फोडत आहेत, असं मनोहर पर्रिकर यांनी सांगितलं. रेड झोन प्रश्नाविषयी अजून थोडे दिवस कळ सोसा म्हणत हा प्रश्न लांबणीवर टाकला आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा शून्यातनं सत्ता या दिशेने चाललेली आहे. दोन्हीकडे भय एकच आहे आणि तो भय म्हणजे पिंपरी चिंचवड एकेकाळी सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती आणि मुंबई तर सांगायची आवश्यकताच नाही. या दोन्ही महानगरपालिका जर तिकडे उद्धव ठाकरेच्या हातातनं गेल्या आणि इकडे अजित पवारांच्या हातातनं गेल्या आणि मोदीजींनी केलेल्या नोटबंदीच्या सर्जिकल स्ट्राईकमुळे पुढच्या काळात आपले दिवस कसे हलाखीचे असतील याची कल्पना करून हे दोन्ही नेते भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत खडे फोडायला लागले.
मनसेची सत्ता असणाऱ्या नाशिक महापालिकेत एकही भ्रष्टाचार झालेला नाही. 5 वर्षात विकास कामांचा धडाका लावल्याचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नाशिक इथं काल निवडणूक प्रचार सभेत सांगितलं. मुंबई ठाण्यात शिवसेना भाजपनं आणि पुण्यात काँग्रेसनं गेल्या 25 वर्षात काय केलं असा सवालही त्यांनी केला. नाशिक महापालिका निवडणुकीत शिवसेना भाजपाचे 88 उमेदवार हे गुंड प्रवृत्तीचे असल्याचं सांगत पूर्वीची राष्ट्रवादी काँग्रेसचीच परंपरा आता सुरू झाल्याचा आरोप राज ठाकरे यांनी केला. राज्य सरकारची शहर विकास नियमावली प्रकाशनापूर्वी फुटली असल्याचं सांगून त्यातल्या तरतुदीबद्दल मुख्यमंत्र्यांना सवाल करण्याचं आवाहन त्यांनी नाशिककर जनतेला केलं. वांद्रे पूर्वमध्ये भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांची काल सभा झाली. यावेळी शेलार यांनी शिवसेनेवर कडाडून टीका केली. मुंबई पालिकेचा अर्थसंकल्प 38,000 कोटींचा आहे, तरीही नागरिकांना पिण्याचं पुरेसं पाणीही मिळत नाही. चांगले रस्ते नाहीत. आमची सत्ता आली तर 24 तास स्वच्छ पाणी देऊ. मुलांना खेळायला मोकळी मैदानं, विस्तारित रस्ते आणि पारदर्शक कारभार याची हमी आम्ही वचननाम्यात सुद्धा स्टॅम्प पेपरवर दिली आहे. शिवसेनेनं 15 वर्ष सत्तेत राहूनही मुंबईची अवस्था बकाल केली आहे, असंही शेलार म्हणाले. या सभेला कामगार नेते विजय कांबळे, सुहास आडिवडेकर आदी उपस्थित होते. पुढे अन्य काही बातम्यांकडे. नागरिकांना पोषक आहाराची माहिती मिळावी आणि ग्राहकांमध्ये जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं CFBP अर्थात council for fair business practices या परिषदेनं काल मुंबईत बदललेलं जीवनमान तसंच अन्न सुरक्षिततेचं विज्ञान या विषयांवर परिसंवादाचं आयोजन केलं होतं. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश BN Shrikrishna हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
ताज्या अन्नपदार्थावर प्रक्रिया करून तयार केलेले खाद्यपदार्थसुद्धा गुणवत्तापूर्ण असतात. कोणताही अन्नपदार्थ निरुपयोगी नाही तर आहाराचं व्यवस्थापन चुकीचं असू शकतं, असं मत भारतीय प्रथिनयुक्त अन्न आणि पोषण विकास संघटनेचे कार्यकारी संचालक डॉक्टर JS Pai यांनी मांडलं. अन्न सुरक्षिततेबाबतचं विज्ञान या विषयावर अन्न सुरक्षा आणि भारतीय मानक प्राधिकरणाचे सल्लागार डॉक्टर जोसेफ लुईस यांनीही आपले विचार मांडले. उपस्थितांनी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी CFBP संस्थेच्या अध्यक्षा कल्पना मुंशीसह इतर मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांचं आज पहाटे यवतमाळ इथं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. धोटे यांनी सतत वेगळ्या विदर्भाचा ध्यास घेतला होता. धोटे यांनी विदर्भ जनता काँग्रेसची स्थापनाही केली होती. विदर्भाचा सिंह अशी त्यांची ओळख होती. ते 5 वेळा राज्यात विधानसभेत निवडून आले होते. त्यांनी खासदारपदही भूषवलं होतं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या प्रशासक समितीची काल नवी दिल्लीत बैठक झाली. लोढा समितीच्या शिफारसी लागू करण्याबाबत प्रशासक समिती सर्वोच्च न्यायालयात आपला अहवाल सादर करणार आहे. त्या संदर्भात ही बैठक महत्त्वपूर्ण असल्याचं समजतं. राज्यातलं हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात किंचित घट झाली आहे, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमानात किंचितशी वाढ झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेशात उद्या होणाऱ्या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी तयारी पूर्ण. 12 जिल्ह्यात 69 जागांसाठी मतदान. तामिळनाडूतील सत्ता संघर्ष निर्णायक टप्प्यावर मुख्यमंत्री ई. पलानीस्वामी आज विश्वासदर्शक ठराव मांडणार. बळकट अर्थव्यवस्थेसाठी आरबीआय प्रयत्नशील, मात्र विमुद्रीकरणाचा फायदा तात्काळ नाही, आरबीआय गव्हर्नर उर्जित पटेल यांचं प्रतिपादन. महापालिका पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठीचा प्रचार शिगेला, सर्वपक्षीय नेत्यांच्या जाहीर सभांचं आज आयोजन. आणि ज्येष्ठ विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.